तिकीट कुणालाही मिळावं, आम्ही मोदींसाठी काम करू. प्रत्येक इच्छुकाला यादीची प्रतीक्षा आहे. दंडप्रकरणी दिलासा मिळणं अपेक्षित होतं. भाजपमध्ये पक्ष प्रवेश करण्याचं खडसेंचा निर्णय वैयक्तिक असेल.
नक्कीच आपण बघितलं असेल की आजची जी सभा झाली, युवकांची सभा झाली, अमित शहाजींच्या उपस्थितीमध्ये खूप उत्साह होता, खूप जोश होता आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने आज सभा पार पडली आणि ज्या पद्धतीने मुलांनी जो प्रतिसाद दिला ह्या सभेला, तो नक्कीच पुढचं समीकरण बरेचसे बदलणारं दिसतंय. आणि मोदीजींना येणारी ही आमची लोकसभेची जी निवडणूक राहणार आहे, तर नक्कीच 400 पारचा जो नारा दिलेला आहे आणि मोदीजींचे परिवारातले सदस्य म्हणजे आज नक्कीच भारतीय जनता पार्टी एक आमचा परिवारच आहे आणि आम्ही आज सगळे कार्यकर्ते त्याचे सदस्य आहोतच, तर पूर्ण विश्वास आहे की जास्तीत जास्त जागा निवडून येतील.
ताई, आजच्या सभेनंतर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण सभा मानली गेली. अमित शहांचा दौराही महत्त्वपूर्ण मानला जातोय. दुसरी यादी महाराष्ट्रासाठी महत्त्वाची असणार आहे. काय विश्वास वाटतो तुम्हाला?
विश्वास म्हणजे आता नक्कीच प्रत्येक जो कोणी उमेदवार आहे किंवा जो इच्छुक आहे त्याला प्रत्येकाला आत्मविश्वास आहे ना. तर शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवेल आता कोणाचे नावं आहे काही नाही. आता दुसरी यादी लवकरच म्हणजे आता जाहीर होईलच, या 8-10 दिवसामध्ये तर झालीच पाहिजे. आणि पण नाव कोणाचं पण येऊ, पण सगळे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं टार्गेट एवढंच आहे की परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदीजींना ह्या देशाचा प्रधानमंत्री करायचं आहे. आणि त्या अनुषंगाने आज जी सभा झाली किंवा आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील, गिरीशभाऊ असतील, बावनकुळे साहेब असतील, आम्ही त्यांनी जे काही आवाहन केलं आहे की आपल्याला आता सगळ्यांना जोराने कामाला लागायचं आहे, युवकांचं मतदान आपल्याला जास्तीत जास्त कसं मिळेल याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. आणि आज जे तुम्ही बघितलं इथे जो काही माहोल बघितलं तर नक्कीच याच्यावर तुम्हाला चित्र स्पष्ट झालंच असेल.
ताई, आज तुम्हाला सत्कार करण्याची संधी मिळाली नाही, सगळ्यांनी सत्कार केले.
असं काही नाही, सत्कार हा जिल्ह्याच्याच वतीने होता, तो काही त्यांनी केला म्हणून माझा झाला नाही अशातला नाही आहे. जिल्ह्याच्या वतीने आज कार्यक्रम होता आणि जिल्ह्याच्याच वतीने सगळ्यांकडनं सत्कार झालेलाच आहे. बघा, सरकारवर मला पूर्ण विश्वास होता आणि सरकारने त्याच्यामध्ये दिलासा दिलेला.
पण नोटीस पण सरकारने इश्यू केलेली होती.
नाही नाही, ते तुम्हाला माहीत असेल की स्थानिक आमदार चंद्रकांत पाटील यांनी तो आपल्या हाऊसमध्ये जो विषय मांडला होता त्याची चौकशी झाली. आम्ही पण आमचं मत मांडलं आणि सरकारला आमची बाजू योग्य वाटली म्हणून आमच्या बाजूने सरकारने निर्णय दिलेला.
न्याय मिळाला असं वाटतं?
नक्कीच आता दिलासा म्हणजे स्टे मिळाला तर नाहीच मिळालेला आहे.
ताई, एक चर्चा अशी आहे की नाथाभाऊ भाजपच्या वाटेवर आहेत, त्या अनुषंगाने या साऱ्या घडामोडी घडतायत.
बघा, मला त्या संदर्भामध्ये मी आधी पण बऱ्याच आपल्याच माध्यमातून असं दाखवलं गेलं की मी आवाहन केलं की नाथाभाऊंना, तसं काही नाही आहे. शेवटी ती नाथाभाऊंची इच्छा आहे नक्कीच आणि पक्षश्रेष्ठ्यांची इच्छा आहे, ते त्यांचा निर्णय घेतील. मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून मी काम करते आणि मला असं वाटतं की निवडणुका आता मला पुढे आहे, तर निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं मला काम करायचं आहे, म्हणून पूर्ण प्रवास माझा सुरू आहे त्या अनुषंगाने.
एक संघर्ष पाहायला.
बघा, मी आधी पण या संदर्भात बोललेली आहे की नाथाभाऊ हे राष्ट्रवादीचे नेते आहेत, ते राष्ट्रवादीत गेलेले आहेत. त्या संदर्भातलं सगळं विधान किंवा त्यांना जे काही बोलायचं असेल तर ते सांगू शकतील किंवा त्यांचे नेते सांगू शकतील. मी आज भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. माझं टार्गेट आहे की उमेदवार जो कोणी असेल, मी असेल किंवा अन्य कोणी उमेदवार, पार्टी ज्याला संधी देईल त्याला जास्तीत जास्त मताने निवडून आणायचं आहे. हे एक ध्येय आहे आणि परत तिसऱ्यांदा मोदीजींना या देशाचं प्रधानमंत्री करायचं. म्हणून समोर कोण आहे काय हा विषय डोक्यात न ठेवता पार्टीकडे फोकस करून पार्टीला कसे जास्त मतदान मिळेल याच्यासाठी माझा पूर्ण प्रयत्न राहील.